आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरात 8 मार्चला शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ भव्य मेळावा. कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांची माहिती. जे शेतकरी बाधित होत नाहीत अशा लोकांना सोबत घेऊन जिल्हावासियांची दिशाभूल करणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी विकासाला विरोध करण्यापेक्षा पालकमंत्री, मंत्री, आमदार म्हणून जिल्ह्याच्या विकासासाठी काय केलं याचे आत्मपरीक्षण करावे. थेट पाईपलाईनमधून अभ्यंगस्नान करण्यासाठी कोल्हापूर शहरवासियांच्या किती दिवाळी खर्ची घातल्या, त्यानंतर स्वतः आंघोळ करून गळकी थेट पाईपलाईन योजना शहरवासियांच्या माथी मारली याकडे लक्ष द्यावे, असा उपहासात्मक टोला कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांनी दर्पण न्यूजशी बोलताना दिला. ते पुढे म्हणाले की विरोधाला विरोध करण्याचे काम होत असल्याने जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. अशा प्रकारचे प्रकल्प जिल्ह्याच्या विकासाला गती देणारे असताना यासही राजकीय स्वार्थापोटी विरोध केला जात आहे. सध्या माजी पालकमंत्री यांच्याकडे काम शिल्लक नाही. छत्रपती शाहू महाराजांचा विजय हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विजय आहे, पण त्याचे श्रेय मिळत नाही म्हणून शक्तीपीठ महामार्गाला याचे कारण बनवले जात आहे. शक्तीपीठ महामार्ग हा निवडणुकीचा मुद्दा नसून विकासाचा मुद्दा आहे. हा राजकीय विषय असता तर महायुतीचे 10 पैकी 10 उमेदवार निवडून आले असते काय? महायुतीचा विजय हा जनतेचा विजय आहे. त्याला शक्तीपीठ महामार्गाचे वळण लावून शेतकरी बांधवांची आणि संपूर्ण जिल्हावासियांची दिशाभूल करण्याचे काम विरोधकांकडून होत आहे. शक्तीपीठ महामार्ग हा महायुती शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट असून जिल्ह्याच्या विकासात मोलाचे योगदान देणारा ठरणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प होणारच यावर मी आजही ठाम आहे. आमदार सतेज पाटील यांच्याकडे मंत्रिपद, पालकमंत्रीपद होते. महापालिकेत त्यांची सत्ता होती, पण त्यांनी शहरासाठी काय केले याचे आत्मपरीक्षण करावे. ते सध्या विधान परिषद सदस्य असून त्यांना महापालिकेत बैठक घेण्याचा अधिकार आहे. त्यांनी बैठक घेऊन त्यांनी केलेल्या कामाची आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून मी गेल्या 2.5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा तपासावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मी कन्व्हेन्शन सेंटर, रंकाळा तलाव, गांधी मैदान रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणला आहे. कोल्हापूर Sangli पूरस्थिती नियंत्रणासाठी 3200 कोटींचा प्रकल्प आणला आहे. आगामी काळात कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणखी कोट्यवधी रुपयाचा निधी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. याउलट त्यांनी विकासाचे काय काम केले जाहीर करावे. सध्या लोकांना विकास हवा असून त्यांची दिशाभूल करण्याचे काम करू नये. जे विरोधकांच्या व्यासपीठावर आहेत ते बाधित नाहीतच, पण जे आमच्या बाजूने आहेत ते खरे बाधित शेतकरी आहेत. ते शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आहे. येत्या काळात शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थकांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येईल, असेही त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की, शक्तीपीठ महामार्ग समर्थक शेतकरी बांधवांची एकजूट होत असून विरोधकांकडून होणारी दिशाभूल प्रकल्प बाधित शेतकरी बांधवांच्या लक्षात येत असल्याने शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या महामार्गास समर्थक करण्यास पुढे येत आहेत. येत्या दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता AS Muskan lawn, market यार्डजवळ, कोल्हापूर येथे शक्तीपीठ महामार्ग समर्थनार्थ भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास खासदारांसह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व हजारो प्रकल्प बाधित शेतकरी बांधव उपस्थित राहणार असल्याचीही माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. यावेळी शिवसेनेचे कमलाकर जगदाळे उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.